नाशिक शहरात मोटारसायकल, लॅपटॉप आणि इतर चोरी करणाऱ्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याबाबत पोलीस आयुक्त नाशिक शहर संदीप कर्णिक यांनी सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी गुन्हे शाखेचे पथक तयार करून त्यांना मार्गदर्शन केलं होतं. त्या अनुषंगानं दिनांक तेवीस मेला गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस हवालदार विशाल काठे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार विशाल काठे, नाझीम पठाण, प्रदीप म्हसदे, शरद सोनवणे अशांच्या पथकानं शीतळादेवी मंदिरासमोर सापळा लावून सौरभ शिवाजी बनकर, अजय कुंडलिक बोराडे यांना शिताफीनं पकडून त्यांच्या ताब त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस करता त्यांनी मोटारसायकल चोरी केल्याचा गुन्ह्याची कबुली देऊन त्यांच्याकडून पन्नास हजार रुपये किमतीची हिरो होंडा कंपनीची पॅशन प्रो मोटारसायकल हस्तगत करण्यात आली आहे. सदरच्या मोटारसायकल चोरी प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे पोलीस नाईक प्रशांत मरकड यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, संदीप भांड, धनंजय शिंदे, प्रशांत मरकड, अमोल कोष्टी, राम बर्डे अशांच्या पथकानं आसाराम पुलाजवळील विश्वास टर्फच्या बाजूला संशयित इसम आदित्य प्रकाश देवरे, उर्जित कुदन कुलकर्णी अशांना शिताफीनं पकडून ताब्यात घेऊन विचारपूस करता त्यांनी लॅपटॉप आणि मोबाईल फोन चोरी केल्याचा गुन्ह्याची कबुली देऊन त्यांच्याकडून पंचावन्न हजार पाचशे रुपये किमतीचा एच पी कंपनीचा लॅपटॉप आणि ॲपल कंपनीचा मोबाईल फोन हस्तगत करण्यात आला आहे. सदरच्या चोरी प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून सदरचा गुन्हा उघडकीस आलेला आहे.